निवडणूक आयोगानं सुरू केलेल्या मतदार नोंदणी अभियानांतर्गत सतरा ऑगस्टपर्यंत रामटेक विधानसभा मतदारसंघात दहा हजारहून अधिक मतदारांनी मतदान यादीत नाव नोंदवले, अशी माहिती रामटेकचे एस डी ओ प्रियेश महाजन यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. राज्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगासह सरकारी प्रशासन कामात व्यस्त असून त्यामध्ये मतदान वाढवण्यासाठी मतदार नोंदणी मोहीम सुरू झाली असून त्यामध्ये तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस ते सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये एकूण दहा हजार आठशे एकतीस मतदारांची मतदार यादीत नोंद करण्यात आली आहे. तर एस डी ओ प्रियेश महाजन यांनी आवाहन केलं आहे की ज्यांनी मतदार यादीत आपली नावे नोंदवली नाही त्यांनी फॉर्म क्रमांक सहा भरून आपली नावे मतदार यादीत नोंदवावी, जेणेकरून त्यांना मतदान करता येईल. Garja Maharashtra twenty four news करिता नागपूर आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
तीस जनवरी जो लास्ट फाइनल रोल समरी हमारा पब्लिश हुआ था, वहाँ से लेके आज तक यानी सत्रह अगस्त तक अराउंड दस हज़ार आठ सौ इकतीस जो फॉर्म्स है हमने फिलअप कर दिए हैं। और मेरी सब जो आ, हमारे नागरिक है सब और उनसठ रामटेक विधानसभा मतदार संघ में आते हैं, उनसे ये मेरी विनंती है कि अभी भी हमारा जो समरी रिवीजन का प्रोग्राम है वो चल रहा है, तो जिनके नाम अभी भी मतदार यादी में नहीं होंगे उन्होंने कृपया अपना नाम यानी फॉर्म नंबर सिक्स भर के मतदार यादी में अपना नाम डाल आप कृपया दर्ज कर दीजिए। यानी इसकी वजह से जो आने वाले विधानसभा इलेक्शन रहेंगे वहाँ पे आपको अपना मतदान का हक जो है वो आपको दर्ज करते आएगा।
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.